तर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता या दिवशी जमा होणार महाराष्ट्र शासनाकडून अधिकृत जी आर जाहीर तर आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती संपूर्ण काही महाराष्ट्र शासनाचा जी आर पहू शकता जी आरचा विषय मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा जी आर दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे या ठिकाणी तुम्ही आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती स्पष्टपणे पोहू शकता तर आता या ठिकाणी स्पष्टपणे पोहू शकता महाराष्ट्र सरकारने नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या लाडक्याबण्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यासाठी तब्बल दोनशे त्रेसष्ट कोटी एवढा निधी महिला व बालविकास विभागाने सपुर्द केला आहे या ठिकाणी तुम्ही पोहू शकता दोनशे त्रेसष्ट कोटी एवढा निधी लाडक्या बन्यांच्या बँक खात्यावरती आता नोव्हेंबर महिन्या हप्तापुरती जमा होणार आहे तर मित्रांनो अशा काही पद्धतीने हा महाराष्ट्र शासनाचा जी आर दिनांक आठ डिसेंबर म्हणजेच आजच्या दिवशी हा निर्गमित करण्यात आला आहे तर अतिशय आनंदाच्या अशी बातमी महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बणींसाठी मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्याजवळील लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा व अशाच माहिती पूर्ण एवढ्यासाठी आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील करून ठेवा धन्यवाद